तर नमस्कार मित्रांनो, मेची सुट्टी होती आणि सुट्टी म्हणजे सुट्टी नव्हतीच, 2 दिवस सॅटर्डे संडे आलो होतो गावी. तर आज संडे आहे, कालच आलो होतो. आणि हे बाकी पण सगळे माझ्यापैकी बघताय, हे सगळे आलेत आता गावी, भाऊ म्हणजे भाजी वगैरे आलेत. तर आता आम्ही कालच अविनाश बोलला की सकाळी आपण लवकर उठून पहाटे आंबे बघायला जाऊया, रायवळी आंबे. कारण की पूर्वी लहान होतो ना त्यावेळेस सकाळी उठून जायचो, सकाळी आंबे पडलेले जमवायला. तर त्यानंतर मला वाटतं खूप वर्ष गावी होतो त्यावेळेस गेलो होतो, त्यानंतर खूप वर्षांनी आता चाललो आहे आंबे बघायला. ते सकाळचे रायवळे आंबे पडलेले असतात ते आंबे जमवायला. तर सकाळी मला वाटतं आता 6 6:30 वाजलेत, आता उठलो आहे, आता अविनाशने उठवलं जबरदस्ती आणि आता चाललो आहे मी वरती आंबे बघायला. बघू आता, आणि संध्याकाळी निघणार आहेत, तर म्हणलं बघूया काय रायवळी आंबे काय भेटतात का, तर तेच बघायला आलो आहे. हे बघा माझ्या मागे आलेत सगळे 5-6 जण आहोत आम्ही. तर तुम्हाला दाखवतो. एवढी गँग अजून येते. पिशवी घेतलीस काय?
हाय.
हे आंबा भेटला, बघू दे. हा कलमाचा हापूस, हापूस.
रायवली.
पिशवी कुठं आहे?
जा लवकर घेऊन जा.
तो गेला.
पिशवी कुठे विसरले?
निघते ते खूप.
झाल्या पिशवी विसरले आता कोणतरी. हा कोण गेलाय? सुबोध. हा परत नदीवर जाऊन येईल एकदा. हा काय
पकडा पकडा मला माझ्या.
अरे मोजून चार का पाच आंबे आले.
मोजून 4-5 आले, त्यातला एक भेटलाय. फोड त्याला.
नको, चीक खूप आहे.
हे बघ, अजून करवंद कच्ची आहेत, अजून पिकलेली नाहीत.
गोड नाही.
हं? जवळ आहेत का रे आंबे? नाही आहे काय जांभूळ? कुठं आहे?
बी आहे.
कुठं आहेत?
ते पानं झाडते.
हे बघ इथे टाक.
थांब थांब थांब.
थांब ना, ते वरचे फापड.
बाबू मला दोन तीन दिसल्या. ही बघ इथे आहे बघ.
कुठं आहेत?
बाबू हा हे आहे तो.
काय
हा, सोड सोड सोड. ए बघ इथे पण आहे.
हे जांभूळ पण भरपूर पडलेत रे. अय आव्या जांभळं
टाक टाक सरळ ते.
का? हे बघ भरपूर आहेत.
अरे झाडावरती ह्या ना एवढी चांगली ती.
आधी घरकुलच खराब आहे ती. तुम्ही काय
आता फिरते घरकुल.
इथे पण आहे.
हे बघ जांभळं.
नाही थांब, एवढी मेहनत नाही करत.
बघ आत्ताच पाडला.
मस्त.
ए राज,
आहेत काय?
अरे हा झाडावर.
कुठे? अरे इकडे आहेत, इकडे. हा हाच होता. कोण आहे? हा बा पिकला इथे.
एका हातात.
हा बघ इथे पण मस्त पिकला. अरे हा, पण हा गोड आहे काय?
वडू काय?
आंबट आहे?
मला दीदी, दोघांनी काढू काय?
आंबट आहे. आंब्या खाली आंब्याला आंबा भेटला.
दीदी, दीदी,
आहेत काय?
दादा.
हा नको, हे चल दुसरा जाऊया.
अरे गोड आंब्याला पण चांगलं नाही.
आणि कवली बी का काढली?
गोड आंबे.
हा बघ, पण आंबट आहे बोलतो. पाहून बघतो थांब.
आंबट आंबा आहे, मस्त आंबा येईल.
चांगला आहे.
गोड आहे. गोड आहे?
मग
काय बोलतो?
गोड आहे,
हे घे.
बस झाले ना एवढे?
चांगला आहे.
काय भारी आहे बाबू.
बढिया आहे.
वेगळी आहे, आंब्यांची पिशवी वेगळी ठेव.
आहे आहे इथे पडला वाटतं, पिकला वाटतं, पिकला. गोड आहे. आता अजून एक आहे ते. कुठं आहे बघतो जरा. वरून काढतोयस?
वर वर जायला घरकुल नाही पोचणार गाडी.
हा बघा. मस्त गोड आंबा आहे. मस्त आहे. हा बघा. रसाळ आहे एकदम. थोडेफार तर आहेत, थोडेफार पडलेले वगैरे आहेत, पिकलेले.
कोंबड्या आहेत तिथं.
हा.
कोंबड्यांचा आवाज येतोय. रानटी कोंबड्या भरपूर आहेत इथे, जवळच आहेत, आवाज येतोय. लहान होतो त्यावेळेस सकाळी गुरं जायच्या अगोदर आम्ही यायचो. हा जवळच आहे रे. इथे इथे काय ते रानटी कोंबड्या दिसते, ते आवाज येतोय बाजूलाच.
वर बसून.
थांब इथे गुपचूप जा, आवाज आहे वर. पूर्वी लहान होतो तेव्हा गुरं जायच्या अगोदर आम्ही सकाळी उठून जायचो लवकर, जेणेकरून गुरं जाऊ नयेत आणि आंबे पडलेले खाऊ नयेत, जे पडलेले असायचे ते. आणि खूप वर्षाने आज आलो. अरे आहेत रे याच्यावरती,
आज आम्ही उतरवलेला कंटाळा लावून होतो.
इथे जवळपास आहे. गुरं जायच्या अगोदर आम्ही यायचो आणि आता खूप वर्षांनी परत एकदा आलो. खूप वर्ष झाली त्याला.
ए लवकर ये.
हा बघ इथे जवळच आहे.
पाच सहा कोंबड्या आहेत. राज पिशवी आणजा आंब्यांची.
हे बघ,
ए सोबत जा, पिशवी आणजा तेव्हा.
हो मस्त आहे रे.
खराब आहे.
काय बी फेक ती.
काय चांगलं आहे हे बघ.
अरे बी बी घे ती, बी चांगली ती.
आता बी कुठे?
वर पूर्ण भरला.
सुक्या पण भेटले आहेत. हे हे
एलिटा जमा,
ही बघ दमली.
राज एलिटा जमा करा.
हे घे घे.
हे इकडे दे.
भरली भरली पिशवी भरली.
बाकी आहे.
ए हो.
हा बघा, हा इथे गुरांचा गोठा होता. म्हणजे पूर्वी अशी जंगलामध्ये गोठे असायचे, गुरांचा वाडा बोलतो आम्ही त्याला.
कुठे आहे?
पण आता एवढे काही गुरंच राहिले नाही, तर वाडे पण राहिले नाहीत. हे बघा आता सगळं ते तुटून वगैरे.
असं का वाटतं मामा कलमाचा नाही आहे ना काजू?
हा कलमाचा काजू आहे, कलमाचा काजू आहे.
कलमाचा काजू नाही आहे ना?
न्यू इन्व्हेन्शन.
अरे म्हणजे असतात ना ते.
सरकारी नाही, कुणाचं नाही, नाही.
नाही
जेव्हा येईल तेव्हा बघू.
असे वाटे. हे बघ आता असं पडूनच सगळे, काय नाही एवढं.
तेव्हा दोन तीन, एक दोन.
या तुला कोणी सांगितलं हा घालून यायला?
आहेत काय
अरे त्याच्यात नाही ठेवायचे.
आलं, मस्त आहे बघ. पण पिकायला पाहिजे होता एक तरी.
ते कशात ठेवायचे ते?
राज छोटे छोटे नको काढू.
आंब्याच्या ठेव.
आलू का चालू बेटा.
नाही बा, ह्याच्यात ठेवलेत मी.
हा.
आहेत काय
दीदी इथे इथे आण. दीदी इथे आण. हे घे.
वरती पिकलेलं काय नाही रे, पण पिकलेलं पाहिजे होतं एखादं.
पिकलेला मग पडलेला पण खराब होता.
आता ही
हे घरकुल दे दादा इथे.
मग टाकशील नाही ना?
बघू दे, दाखव.
थांब. आपटायला नको ते.
आपटा नको, पिकत नाही.
आता घरी जाऊन पिकतील नाही थोडे ठेवले तर.
हो. अरे अशी खेळ
नक्की पिकतात का गेला?
पिकतात पिकतात,
राजला खिचू दे. पिकतात नक्की?
हो पिकतात.
खेळ.
कसे ठेवायला लागतात?
नशीब एक तरी पडला आतमध्ये.
हे तिथं होत.
आता
टकल्या वकल्यावरती पडणार मला.
निघतायत काय?
निघतायत बघ.
व मगा एकच आलाय ना मगापासून?
थांब तिकडे एक मिनिट आता मावशी. हो.
बस झालं नाही आता, खूप वेळ किती काढतील?
घे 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 घे. आता हे का इकडे आण. हे झाली इकडे आण लवकर.
आणि तो पण पाडला.
गाडी गाडी ठेव.
हे बघ, हे बघ, हे बघ, इकडे भरपूर आहे आता.
पाय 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 खाली, पाय खाली बघ.
कुठे? हे तर काढ ना, तो पण पडेल खाली.
आवाज दिली नाही, पाडला पण हा.
अरे घ्या लवकर.
ते पण पाडलं सगळे खालती.
अरे ये लवकर घ्या, पळा आलो इकडून.
ठेव तिथे, थांब थांब थांब. ए, तिथे पटकन कर.
थोडं थोडं इकडे ये, असं ये. हा बस बस बस.
किती एकावरती एक टाकू नको.
परत जो असते असते पडा. एक काढायला लागेल मग.
साईडला टाक.
इथं पाहिजे.
थांब थांब, एक सेकंड थांब, एक सेकंड थांब.
राज, ते काढ त्यातून,
सोनू, हे घे.
पकड.
घे पटकन.
काय जेवण बनवायचं का काय एवढं?
उसरी करायची, उसरी.
हा, उसरी होईल.
थांब, थांब, थांब. आता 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 बघ मी काय करते.
पान घेतो, पान घेतो. हलवू नको.
पप्याची उसरी बनवणार सगळी.
ते पहिले पिकवाय लागतील.
अरे याची उस्ती का मस्त लागते माहिती आहे खायला.
काय करतेस दीदी? एवढे पकडू मी.
सगळे खालती पाडलं ना त्याने.
हे बस झाले, खाली पडले नको.
आले ना.
मोठे मोठे घे बघ. तो एक आहे. हे चला, बस झाला.
बस झालं.
करवंद खा, करवंद
चांग
मला पण डाय
खा.
अरे पिकले चांगली करवंद हे बघ,
मारतो.
हो अरे बघ गोड आहेत का?
तिथं कुठून पण घुसू नको.
गोड असतील.
गोड असते. मला आल्यावर तुम्हाला एक गोड नाही भेटलाय.
काय
आंबट आहे.
करवंद
आंबट आहे,
आंबट आहे?
आंबट आहे. हा, गोड आहे.
<laughs>
गोड आहे ते.
वाटला होता यायला.
नाही, गोड आहे.
गोड आहे. गोड आहे.
तिला एकच आंबट भेटला असेल,
कच्चा नाही, कच्चा खाल्ला नसेल.
तुला
मग तिने कच्चा खाल्ला असेल. <laughs>
गोड आहे, एक नंबर आहे.
करवंद जांभळं पाहिजेत निकू, आता इथे पडली नाही.
मग पडली नाहीत. <laughs>
पडलेलं आहे ते. आणि हे पण पडलेलं आहे आणि याच्यात नुसतं.
बाबू वर कोण पाणी घेऊन जातो रे?
अजून आहेत काय?
बाबू कतार में अपन ही नहीं है,
हा
5 इंचाचं झाड आहे.
वेटिंग में.
काजू कुठे दिसत नाही राजू.
चलो रे. कोण
चल जिकडे बिया दिसत तिकडे घालतो तो.
आहेत काय रे? ए नाही रे, चल. नाही चल.
हे बघ, हे बघ
काय
बिया
ही बघ.
घे घे घे.
सुकी बी आहे.
5 रुपयाची एक बी आहे.
एक
मग काजू रेट तुला काय माहिती?
हा मग
लागतंय.
ती पण बसून येते.
ते बघ दीदी. जाऊन कोण असेल ते बघ दीदी वरती. दीदी ते बघ.
ही बघ.
हे बघ.
ते बघ काहीतरी आहे मामा.
हा पान कोंबड्यात.
ते बघ.
पान कोंबड्या पान.
हा बंडा चल.
पान कोंबड्या.
काय हे
हे बघ करवंद बघ, हे बघ करवंद. दिशू डोळ्याच्या बाजूला करवंद.
अरे करवंद बघ
हे दलदल आहे सगळं.
मस्त करवंद आहे.
हा
हे दलदल
पिकले, हे गोड असेल.
गोड आहेत ती, गोड आहेत.
दलदल नाही.
अरे किती आले बघ,
ते बघ शुभमच्या बॉटल्या.
ही बघ, इथे बघ. ठीक आहे,
कितीला आले तो?
मी नाही.
ठीक आहे, खाय घे. हा ठीक आहे. दिशू ती बघ, गोड आहेत.
वा वा, एक नंबर आहे.
हे बघ खूप आहेत.
ते समोर आहेत बघ, तो समोर. पप्पी जा. आणि मोठी पण आहेत. पाहिजे घ्या, खायला घ्या.
हे काढा काढा. पिशवी पिशवी नाही ना.
पिशवी ना ते तो ती बघ, त्या साईडला बघ, तिकडे बघ त्या साईडला.
पानात पानात ते बघ तिकडे बघ,
चल
खूप आहेत.
कोंबड्या काय असते काय बोलला तो? पान कोंबड्या रानात असत्या तर हे मगरीने मारून टाकले असते.
बरोबर.
हा ए खायला नको.
टिंग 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 टिंग. राज
हे बघ, हे मी शूट केलंय.
बघू दे. तर आता मला वाटतं काहीतरी 9 वाजलेत, जवळजवळ 9 वाजलेत आणि ऊन पण लागायला लागलं आता. मग आला होता कंटाळा परत. आणि हा तिथे ते पाय फुटलाय. हा तर ऊन पण लागायला लागलं आता. आणि आम्ही आता थोडे जवळ आहे, आंबे थोडे पिकलेले भेटलेत, करवंद पण काढलेत, जांभळं वगैरे, आणि थोडे आलू पण होते ते पण काढलेत, थोडे काजू भेटलेत, ते भेटले थोडे थोडे, जास्त नाही पण भेटलेत. तर आम्ही आता निघालो घरी, कारण ऊन लागायला लागले, भूक पण लागले. तर घरी जाऊन नाश्ता वगैरे करू, काहीतरी भाकरी वगैरे खाऊ. तर मी हा ब्लॉग आता आहे ना इथे संपवतो आहे. तर भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.